पहिली गोष्ट म्हणजे जिथे बाळाला इंजेक्शन टोचलेलं आहे तिथे तुम्हाला अगदी दाबून दाबून खूप जास्त घासायचं किंवा चोळायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाचं लगेचच मालिश करायचं नाही. निदान ज्या पायाला किंवा ज्या हाताला लस टोचलेली आहे तिथे तुम्हाला मालिश बाळाचं करायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला लगेचच ब्रेस्टफिडिंग तुम्हाला करायचं नाही. निदान तीस मिनिट जाऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर बाळाला ब्रेस्टफिडिंग करायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाला लसीकरणासोबत दिलेलं जे पॅरासिटेमॉल आहे, लिक्विड पॅरासिटेमॉल जे फक्त लहान मुलांसाठी असतं, तर ते तुम्हाला बाळाला देणं आवश्यक आहे. अर्थातच हे लसीकरणानंतर जे काही साईड इफेक्ट होतो त्यानुसार डॉक्टर प्रिस्क्राईब करून देतात, तर तुम्हाला जर ते दिलं असेल तर ते बाळाला देणं गरजेचं आहे. बाळाला ताप येण्याची किंवा त्याला काहीतरी त्रास होण्याची वाट पाहायची नाही. जिथे बाळाला लस दिलेली आहे तर तिथे गाठ येऊ नये, तिथे वेदना होऊ नयेत किंवा तिथे सूज येऊ नये यासाठी तुम्हाला बर्फानी तिथे शेकायचं आहे. जर बाळ आजारी असेल म्हणजे जर नॉर्मल सर्दी कफ खोकला असेल तर त्यावेळी तुम्ही बाळाला लसीकरण हे देऊ शकता. ती जी लस आहे ही देऊ शकता, त्यासाठी तुम्हाला उशीर करण्याची गरज नाही. फक्त बाळाला जेव्हा हाय फीवर असतो तर त्यावेळी मात्र हे जी लसीकरण आहे हे थोडंसं लेट करणं आवश्यक असतं. डॉक्टर सुद्धा तापामध्ये बाळाला हे इंजेक्शन देत नाहीत. एखाद्या वेळी तुम्हाला एखादी लस देण्यासाठी उशीर झाला असेल तरीही चालेल, परंतु कोणत्याही कंडिशनमध्ये बाळाला जी काही लस आहे ही देणं तुम्हाला टाळायचं नाही. प्रत्येक वॅक्सिन हे बाळाला मिळणं हे गरजेचं आहे. सगळ्यात शेवटची आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे वॅक्सिनेशन नंतर किमान पुढचे तीन ते चार दिवस हा जो इफेक्ट आहे हा बाळामध्ये राहू शकतो. ताप येऊ शकतो, बाळाला पायाला दुखू शकतं, गाठ येऊ शकते किंवा बाळ थोडासा तुम्हाला सुंद झाल्यासारखा वाटू शकतो. हे टोटली नॉर्मल आहे. अशा वेळी बाळाला जास्तीत जास्त आराम करू द्यायचा आहे, बाळाला हायड्रेटेड ठेवायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही बाळासोबत खेळणं, बाळाला पुरेसा क्वालिटी टाइम देणं हे गरजेचं आहे. या दरम्यान बाळाला सगळ्यात जास्त गरज असते ती तुमच्या सहवासाची आणि प्रेमाची, त्यामुळे बाळासोबत तुम्हाला जास्तीत जास्त टाइम स्पेंड करणं आवश्यक आहे.